मित्र हो, नमस्कार. नंदुरबार जनहित माहिती या विशेष उपक्रमांद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांसाठी वेळोवेळी मिळणारी महत्त्वाची, आवश्यक आणि अधिकृत माहिती थोडक्यात ऑडिओ स्वरूपात सादर केली जाते. सरकारी सूचनांपासून ते जनहिताशी संबंधित महत्त्वपूर्ण बदल, स्थानिक प्रशासनाचा माहितीवर अपडेट्स तसेच नागरिकांना उपयुक्त ठरणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडी हे सर्व अचूक, विश्वसनीय आणि स्पष्ट पद्धतीने येथे उपलब्ध होतील. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत माहिती वेळेवर आणि सोप्या भाषेत पोहोचावी हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. आजच्या अपडेट्स. नमस्कार नंदुरबारकरांनो, आपल्या सुरक्षिततेसाठी आणि आर्थिक जागरूकतेसाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. अलीकडेच जी टी नावाची एक ऑनलाईन कंपनी पैसे दुप्पट, सोपी कमाई, घरबसल्या लाखोंची इन्कम असा गोड आश्वासनांनी आपल्या जिल्ह्यातील अनेक नागरिकांना मोठ्या फसवणुकीत ओढत आहे. या कंपनीच्या आमिषाला बळी पडून अनेकांनी आपले मेहनतीचे हजारो लाखो रुपये गमावले आहेत. असा योजनांमध्ये लोकांना सुरुवातीला थोडा नफा दाखवला जातो, मोठी कमाई मिळणार असल्याचं सांगितलं जातं, परंतु काही दिवसातच या कंपन्या अचानक लिंक बंद करतात, ॲप गायब करतात आणि कुणालाच संपर्क मिळत नाही. सध्या जी टी कंपनीची ही लिंक बंद झाली असून पैसे गुंतवणाऱ्यांना काय करायचं हेच समजत नाहीये. मेहनतीने कमावलेला पैसा असा खोट्या आणि आकर्षक योजनांमध्ये गुंतवून अनेकांचं मोठं नुकसान झालं आहे. फसवणूक झाल्यावर लोक बोलायलाही घाबरतात. महत्त्वाची सूचना मित्रांनो, लक्षात ठेवा, पैसे दुप्पट, सहज कमाई असा ऑफर म्हणजे नव्वद टक्के फसवणूक असते. कोणत्याही अनोळखी ॲप, लिंक किंवा स्कीममध्ये पैसे गुंतवण्याआधी कुटुंब, मित्र किंवा जाणकारांचा सल्ला घ्या. खात्रीशीर आणि सरकारी मान्यता नसलेल्यावर एक रुपयासुद्धा गुंतवू नका. मी माझ्या या चॅनलवर नंदुरबार जिल्ह्यातील असाच महत्त्वपूर्ण अपडेट्स, सावधान सूचना आणि जनजागृतीची माहिती नियमितपणे देत राहणार आहे. तुमचा एक शेअर कदाचित एखाद्याचे लाखो रुपये वाचवू शकतो. धन्यवाद. सुरक्षित रहा. Be happy, share and help each other.